मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण सध्या आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन या गावामध्ये आणि तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन यांचा सप्त हिंद केसरी सुंदर आज वाठार स्टेशनच्या ओपन मैदानामध्ये फायनलचा मानकरी ठरलेला आहे आणि त्याच्याबरोबर पळाला आपला वजीर. तर दादा, काय सांगाल, किती दिवसानंतर सुंदर आता पुन्हा एकदा फायनलचा मानकरी ठरलेला आहे?
बऱ्याच दिवसानंतर फायनलचा मानकरी झालेला आहे.
बरं, काय सांग?
चांगली गाडी पडली आपली घरचीच आपली.
बरं, किती वेळा सीमित पळाला काय?
चौथ्या सेमीत पळालो, 6 नंबर तासावर.
6 नंबर तासावर चौथ्या सेमीत पळाला. घरचाच साज का पळवायचा निर्णय घेतला?
काय झालं तर दोन पहिरं ते कॅन्सल झालं, मग घरचीच आपला बैल असल्यामुळे आपण पळावला घरचा.
बरं. बरं, आणि घरचा साज पळाला आणि आता प्रसिद्ध समालोचक प्रताप तात्या झांजुर्णे यांनी सांगितलं टायगर अभि जिंदा आहे.
हां, टायगर बी जिंदाईचे.
काय सांगताल त्याविषयी? होय का? तात्या कुठे आहेत? हा, आपल्या घरी पुण्याला आहेत.
तात्या तिकडेच पुण्यातच आहेत.
मग अजून दुसरं कोण आलेलं नाही बरोबर?
नाही ना,
बरं, हे सगळे तात्या आहेत का? बरं बरं. बघा मित्रांनो, ही सगळी एवढी टीम आणि सगळ्यांनी आज सुंदरचेच टी शर्ट घातलेले आहेत. सुंदर आहे इकडं, रुद्रा शेट आहे, बघू शकता इकडं सगळे सुंदरचे टी शर्ट आहेत. काय सांगाल, सगळी सुंदरच होऊन आल्यात काय भानगड आहे?
सुंदरच भागातलं मैदान आहे.
बागातलं मैदान आहे म्हणून. बरं, बाकी अजून गाडीवरती जॉकी कोण होतं गटाला आणि सेमीला?
छोट्या ड्रायव्हर माळेगावचा, तोच तर त्यानेच.
तोच होता मित्रांनो, छोट्याच होता. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
हो,
तात्या नाहीत आलेले मैदानात आणि गौरवदादा पण आलेले नाहीत, फक्त हे सगळे त्यांचे नियोजन करते सगळे मैदानात आलेले. एक छोटीशी मुलाखत. सगळ्यांचा आवडता लाडका सप्तहिंद केसरी सुंदर फायनलचा मानकरी ठरलेला आहे मित्रांनो. जे महाराष्ट्र केसरी मैदान दरवर्षी संपन्न होत असतं वाठार स्टेशन या ठिकाणी, त्या मैदानामध्ये मानाचं मैदान आहे. अजून काय सांगशील सुंदर विषयी तुला काय तू काय सांगशील? तू बोल.
सुंदरशी आता त्याच्याबद्दल सांगणं म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांचा लाडकाच आहे अख्ख्या महाराष्ट्रातला बैल सुंदर.
तरी अजून त्याचा आजचा पळ पाहिल्यानंतर काय वाटतंय?
आजचा पण आज बैल खूप फ्रेश पळला आहे.
खूप फ्रेश पळाला का?
हां, आणि वजीरचं पण आज वजीरचं तिसरं वर्ष राहिला, हॅट्रिक झाली.
बरं मित्रांनो, वजीरचं पण तिसरं वर्ष आहे ह्या मैदानात.
हो हो, हे मैदान वाटाणे
मित्रांनो, वजीरचं सुद्धा तिसरं वर्ष आहे आणि सलग 3 वर्ष या मैदानामध्ये तो फायनलला पात्र राहिलेला आहे. अतिशय आनंदाची बाब आहे. आणि घरचा साज पळाला. मागच्या वर्षी वजीर कोणाबरोबर पळाला होता?
शिकरा
शिकराबरोबर. आणि सुंदरला पायरा कोण होता मागच्या वर्षी?
सुंदर नव्हता, पहिलंच मैदान.
सुंदरचं पहिलंच मैदान आणि त्याच्या पहिल्या मैदानामध्ये, सगळ्यात पहिल्या मैदानामध्ये वजीर गरुडा होता.
गरुडा, वजीर गरुडा, वासरा वासरे आदत आदत शिखरावर पळाला दुसरा मैदान.
गरुडा वजीर वासर वासर म्हणजे आदाच होती त्यावेळेस. त्यानंतर ना आता मागच्या वर्षी शिखराबरोबर आणि या वर्षी घरचीच गाडी.
आणि आत्ता घरचीच गाडी आपली.
बरं, तुमचं अभिनंदन मित्रांनो. आत्ताच म्हणजे बापसर बाजली की रोज वजीरसुद्धा 3 वेळा फायनलचा मानकर ठरलेला या मैदानामध्ये. तात्यानं खरं आज आनंद झाला असेल, कारण खूप आनंद झाला असेल.
हो, आनंद झाला असेल.
बरं, चला, तुमचं अभिनंदन सगळ्यांचं, धन्यवाद.
धन्यवाद.